मान्य श्री गजानन महादू ढोणे साहेब, मुक्काम बारावे गाव, कल्याण यांच्या निवासस्थानी पाच दिवसाचे गणपती बाप्पाचे आगमन झाले. तसेच मान्य श्री गजानन महादू ढोणे साहेब यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने नातेवाईकांची व मान्यवरांची उपस्थिती असते. मान्य श्री गजानन ढोणे साहेब आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागत करत असत. सर्व गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच ढोणे परिवार रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती व पूजा करत असत.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे.